बघा ती सुंदर.
आणि 4 नंबरला मोहित
गाड्या सुटल्या.
आणि बकासूर आणि तो सोबत नंद्या.
क्रमांक
गाड्या सुटल्या. सेमी 2 पळतोय आणि 2 मध्ये अति तटीची लढत आहे. बघा गाड्या पळतात. सुंदराच्या गाड्यामध्ये सुंदराची लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे. दोघात लढत, दोघात लढत, दोघात लढत, अतिशय सुंदर
सुंदर लढत झाली.
लढत झाली. अलीकडे छोट्या मध्ये विशाल आणि पलीकडे बबलू, तिघात लढत झाली. काटा किर लढत झाली. अलीकडे मानक्या पळाला, मधी शाहीर पळाला, पलीकडे बक्या पळाला, तिघात लढत झाली.
कोण झाला फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र. ड्रायव्हरचा चलाकपणा.
वळवा सेमी 3 वळवा.
फक्त.